बघा, मनोजने 15 मिनिटं उशिरा सुरुवात केली आणि तो त्याच्या सामान्य गतीच्या 3/2 प्रवास करून त्याच्या कार्यालयात 5 मिनिटं आधी म्हणजे अगोदर पोहोचला, तर त्याच्या प्रवासाचा सामान्य कालावधी किती असा प्रश्न. सर प्रश्न समजावून सांगा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गुगलवर जा एखाद्या वेळेस, त्या गुगलवर स्पीकरच्या बाजूला लेन्स कॅमेरा असते, त्या कॅमेऱ्याचा आधार घेत प्रश्नाचा फोटो काढा, गुगलवर शेअर करा. गुगल तुम्हाला सेकंदात त्या प्रश्नासंबंधीचं एक्सप्लेन देते. या संबंधीचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केला, लक्षात घ्या. असं केल्यानं थोडीशी माझी दगदग वाचते. एक्सप्लेन सुद्धा समजत नसेल तर एखाद्या वेळेस नक्की विचारा. लक्ष द्या, तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो, त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. इथं मनोजने 15 मिनिटं उशिरा सुरुवात केली, म्हणजे 15 मिनिटं उशिरा सुरुवात, आणि हा मनोज गणित म्हणते की त्याच्या सामान्य गतीच्या 3/2 प्रवास करून कार्यालयात 5 मिनिटं अगोदर पोहोचला, म्हणजे या 15 आणि 5 मिनिटं अगोदर पोहोचला, म्हणजे या 15 आणि 5 ची बेरीज करा, एकूण 20 मिनिट. हा सामान्य वेळ आणि नवीन वेळेमधील फरक लक्षात घ्या. हा सामान्य तसेच नवीन वेळेतील फरक लक्षात घ्या. आता तुमच्या ॲक्युरेट लक्षात यावं म्हणून बघा, त्याचा सामान्य वेग, त्याचा सामान्य वेग उदाहरणार्थ व्ही समजा, आणि त्याला नेहमी कार्यालयात जाण्यासाठी लागणारा, कार्यालयात जाण्यासाठी नेहमी लागणारा म्हणजेच सामान्य वेळ, ती सामान्य वेळ टी समजा. आता डी म्हणजे व्ही गुणिला टी. हे डी म्हणजे काय? Distance is equal to velocity multiply time, म्हणजे वेळ गुणिला वेग हे अंतर काढण्याचं सूत्र आहे. लेकरांनो लक्ष द्या. आम्ही जर इथं प्रश्न विचारला की त्याची नवीन वेळ काय, तर त्याची नवीन वेळ असेल लेकरांनो टी वजा 20. सामान्य तसेच नवीन वेळेतील हा फरक 20 मिनिटं आहे. एकतर तो 15 मिनिटं त्यानं उशिरा सुरुवात केली आणि 5 मिनिटं लवकर पोहोचला, म्हणजे 15 आणि 5 20 मिनिटाचा फरक. लक्ष द्या. म्हणजे त्याचा नवीन वेळ किती, तर टी वजा 20. नेहमीच्या वेळेपेक्षा त्याला 20 मिनिटं कमी लागले असं त्याचा अर्थ. आता त्याचा नवीन वेग काय बाबा? नवीन वेग, नवीन वेग कोणता? हे असं कधी झालं जेव्हा त्यानं म्हणजे कोण या मनोजनं सामान्य गतीच्या 3/2 प्रवास केला. मग त्याची नवीन गती काय बाबा, नवीन वेग काय बाबा? मूळ वेग लेकरांनो त्याचा व्ही आहे. त्यानं सामान्य गतीच्या 3/2 प्रवास केला, म्हणजे 3 गुणीला वाटल्यास असेल या 3/v. Okay, हा त्याचा नवीन वेग. अंतर तेच आहे, लक्ष द्या. म्हणजे डी बराबर व्ही गुणीला टी, इकडं सुद्धा डी बराबर व्ही गुणीला टी. लक्ष द्या, हे डी आणि डी काढून टाका. लक्ष द्या, अंतर ऍज इक्वल आहे. हा त्याचा मूळ वेग आणि ही झाली मूळ वेळ. मात्र याच्यामध्ये बदल आहे, तो कसा दुसऱ्या आपण पायरीमध्ये मांडू. नवीन वेग त्याचा लेकरांनो हा आहे 3/2 व्ही, 2 व्ही, त्याच्यासोबत टी म्हणजे नवीन वेळ ही आहे टी वजा 20. ही दुसऱ्या राशीतील मांडणी व्यवस्थित मांडा. इथं सुद्धा या व्ही साठी हे व्ही खलास होतात लेकरांनो. मग आता उरतं काय, इथं टी उरला, हे 3/2 उरले आणि त्याच्यासोबत गुणीला असलेले हे कंसातील टी वजा 20. हे दोन इकडं टी सोबत जर घेतले तर ते गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला मांडा, गणितीय गुणधर्म. मग आता इथं 3 उरले, या टी वजा 20 सोबत गुणीला. लेकरांनो 2 टी बराबर 3 आतील पदाला गुणीला, 3 गुणीला टी म्हणजे 3 टी आणि 3 गुणीला 20 म्हणजे 60. आता खुशाल काय करा, 2 टी तिकडे न्या, वजा स्वरूपात मांडावे लागतील, वजा 60 इकडे घ्या, अधिक स्वरूपात मांडावे लागतील. म्हणजे हे अधिकसाठी इकडं आणि या 3 टीकडं जाताना 2 टी वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना लेकरांनो एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता हे 60 मात्र हे अधिक बराबर ही वजाबाकी एक टी, याला स्पेशल टी असं जरी मांडलं तरी हे एक टीच आहेत. आणि हे टी म्हणजे काय, तर त्याचा सामान्य वेग, सॉरी त्याचा सामान्य वेळ, त्याची सामान्य वेळ, हे 60 आलं सामान्य वेळ, हे 60 म्हणजे लेकरांनो मिनिटामध्ये आलेलं उत्तर आहे, 60 मिनिट ही त्याची आहे सामान्य वेळ. गोष्टी लक्षात घ्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी असलेल्या समस्या बिनधास्त विचारता यावा करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य दर्जेदार क्वालिटी प्रश्नांचा सराव नित्य करता येईल. ओके. अंतर्वेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.